Hotel Rajwada in Borgaon प्रस्तुत Marathi comedy web series Didh Shahanyanchi Jatra.
जिए तो जिए कैसे बिन आपके, जिए तो जिए कैसे हो बिन आपके।
काय वाटलं असं काय पण रट्टा मारून शायरी म्हणून तुम्हाला प्रपोज करशील आणि मी तुला हो म्हणेन.
जिए तो जिए कैसे हाय बिन आपके, जिए तो जिए कैसे हाय बिन आपके, लगता नहीं दिल कहीं बिन आपके।
ए जा बघ दुसरं कोण भेटतंय का.
नका गुगल्या, भाई काय आज येत नाही असं वाटतं. काल जी झालं ते लयच मनाला लावून घेतले असं वाटतं.
बरं भावांनो, तुम्हाला एक सांगू का?
सांग की.
अरे आपल्यात बाहेर नसल्यामुळे कसं तरी वाटतंय.
बरोबर.
मला तर फोन पण करू वाटेना. सकाळपासून फोन करतोय पण कवरेजच्या बाहेर सांगतोय.
कसं आहे भावानो, जिथं गुल तिथं काडी, आवाज पेटणार बिडी. तसं पण काय माहिती आहे का, आपला भाई तसा चांगला माणूस होता.
होता नाही हाय.
अरे भाय आपला जीव आहे जीव.
मी पण ते म्हणतोय आपला भाई हाय तर.
प्रेमळ माणूस आहे तो.
हो, प्रेमळ माणूस आहे.
चला का जाऊया आपण बायकडं.
चला हे चल गुगल्या,
अरे पण जायचे कुठे नक्की?
चल तुला आपला कबीर सिंग दाखव.
आईला सूर्या बाई. आईला गेलं का काय?
आयला खरंच की सूर्याबाई गेला. आयला आता गाण्याबाईच राज्य लागलं. चिट्टी मेरी सासू मी मुकत पाय आहे. जाऊ दे, आता आपण आपल्याला 4 दिवस घरा भातची सोय आपली होणार. आता आपल्याला घरीच बसून 4 दिवस गाण्याबाईला सांगितलं पाहिजे आपल्याला. चला निघूया, जाऊ दे गेले.
चल
कुठं आहे?
तर बघ ती तिथं बसले. नाही का कुठं कुठं शोधायचं काय, बघायला येड झालंय.
बायला बायला का पक्क ते राम झालंय.
येड झालंय भाई.
भाई
Bye bye bye
ओ बाय
अ भाई
ओ बाय
बाय,
अ भाई,
आज तुमचं काय रे इथं? जावा जरा, मला एकांत पाहिजे.
अहो तसं नाही भाई, तुम्ही आमची जान आहे.
अरे हो, पण माझी जान मला नाही म्हणली ना.
बाय. तिच्यासाठी काय एवढं झुरताय? हा
अहो ती नाही म्हणली तर म्हणू द्या की तिकडे, तिला काय एवढं सोनं लागलं होतं. दुसरी बघू आपण, तुमच्यासाठी त्या चिंगीला विचारू का?
आली तर आली, नाही तर उडत गेली. तिला काय सोनं लागलंय काय? तुला काय सोनं लागलंय का? तुला काय सोनं लागलंय का?
गपतो का बघ.
ती गप की रे, कुठे पण काय पण सुचतंय तुला. कसं भाई, पोरं बरोबर बोलते ती. तुम्हाला एक सांगू का, वडलेले बिडीचा आणि गेलेल्या पुरीचा कधी विचार करायचा नाही. कारण का माहिती आहे का, या दोन्ही पण आहे का नाही, हृदय जाळून जाते ते, हृदय जाळून. कधी विचार करायचा नाही असल्या गोष्टीचा.
नाही नाही, तुम्ही जळलेल्या हृदयावर मलम लावाय आलाय का राखेल ओतून पेटवाय आलाय?
बाय चिडू नका, कशाला चिडताय उगाच?
आज चिडू नको तर काय करू? प्रिया माझं पहिलं प्रेम आहे, पहिलं प्रेम, आणि मी ती कधीच विसरू शकत नाही.
अहो भाई, पहिलं प्रेम बिम काय नसतं, ही सगळी अंधश्रद्धा आहे. असलं पहिलं प्रेम मी लय करून बसलो या.
होय, मला पण सांग मग कसं असते ते.
ती कधीतरी परत सांगेन, ते लय मोठी स्टोरी आहे.
बरं
काय बी असू दे जाधव, प्रिया माझं पहिलं प्रेम आहे आणि मी ती नाही म्हणजे नाहीच रे विसरणार.
तुला कबीर सिंग बघायचा होता ना, ते बघ आपलं कबीर सिंग.
तर काय लागा पक्क येड झाले.
बाय, तुम्ही नाराज होऊ नका. तिला आपण परत एकदा विचारू आणि त्याच्याकडून होकार आणू.
आरती का कोंबडीच्या खुराड्यात अंड काढणे एवढं सोपं आहे तवा.
का का सोपं नाही? आज तिला मिळवण्यासाठी काय ना काहीतरी पर्याय असेलच की.
मी काय म्हणतोय, तिला आपण उचलूनच आणूया आता.
ए बाबा, मार खायचं का काढू नको, पुरी पळून आणायला सोपं नाही एवढं.
अय बाबा, तसलं काय काढू नका, निभार जागे मारतील आपल्याला.
बरं बरं भाई, एक काम करता का, नसच फाडून घ्या, त्याशिवाय काम आहेच ना.
काय? हा
हा हे पटतंय बघा मग.
अरे काय पडतंय, बघितलं तर बायच्या अंगात चमच्याभर रागात, आणि ती हो म्हणली तर ठीक, नाही तर बाय जागच्या जागी जायचं. अरे दुसरा पर्याय शोधा.
बाय एक हाय ती शोले कसा ते धर्मेंद्र बच्चन टाकीहून वरून उडी मारतो, तसं तुम्ही त्या टावर वरनं उडी मारा की.
हा
त्यावर वरनं उडी मारल्यावर प्रिया तर नाही पडायची, पण बाय मारायची.
जरा मी मगा धरून बघतोय, तुम्ही प्रिया पटवायचा पर्याय करताय का मला कटवायचा पर्याय करताय?
अरे असं करा ना, बायला असा पर्याय सांगा त्याला त्रास झाला नाही पाहिजे बायला आपल्या.
हा
पर्याय पर्याय
काहीतरी असेल.
हा एक पर्याय.
कुठला?
दारू प्यायला.
तुझ्या काय मेंदवात पाणी झाले का काय? आपल्याला नाही जमणार. तारा अख्ख्या गावाला माहिती मी निर्व्यसनी नाही ती. नाही बाबा.
अहो दारून भल्या भल्या पुरी पटल्या ती, आणि ही काय तवा?
नाही, आपल्याला नाही जमत. दारू नाही बाबा.
कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, प्रिय पाहिजे का नको?
पाहिजे केलं.
तिच्यासाठी दारू प्यायला लागेल, त्याच्यावर पटणारच नाही ती.
अरे नाही नाही, कसल्याही परिस्थितीत मला प्रिया भेटलीच पाहिजे. पण मला एक कळना बरं का, की दारू प्यायल्यावर मला प्रिया हो कशी म्हणाल?
अख्ख्या गावाला माहिती आहे तुम्ही दारू पित नाही ती, पण त्या प्रिया वहिनीसाठी जर तुम्ही दारू पित आहे असं कळाल तिला तर ती हो म्हणणारच की तुम्हाला.
हा हे बरोबर आहे, डोक्यातच आले नाही.
मग आता त्यासाठी पैसे लागतील.
किती?
तसं तुमच्या अँगलनं म्हटलं तर 300 रुपये लागतील.
300?
मग
अरे त्या आपल्या राम्याला का 20 रुपयाचे दारू पेले तर नागागत डुलतोय यार. तू 300 रुपये सांग.
ते सरमाटे प्याता का? स्टँडर्ड दारू आणणार आहे, चढणार पण नाही तुम्हाला.
चालतंय की. किती पैसे पाहिजेत?
300 रुपये.
300. दरे लवकर दारू घेऊन ये.
आता ही झालं तुमच्या दारूचं.
हा
आता आमचं कसं काय?
बाय यादव म्हणतोय तसंच करा, तुमचं झालं की आमचं.
आता तुमचं
अरे आम्हाला काय भावना येते का नाही.
ए गप खाबलीस काय तुझ्या भावना भावना रे.
घ्या बस जरा. हा काय
माझं द्या की काहीतरी.
आता तुझं काय मधीच?
मला नको काय, तुम्हाला झालं.
अरे हे तुझं पायद्यावर सुट्टा. अरे नाही रे माझ्याकडे सुट्टा दिला का? हा दे.
ए, जा बाबा
रुपया
अर्धा बाबू खा माझ्याकडे.
जा.
काय लगा रुपया देताय?
हा नो दारू लवकर घेऊन ये. आता आम्हाला प्रिया हो म्हणणार
हा
हो हो जा मग.
म्हणणार आहे.
मग दारू प्यानार हो.
रुपया
मग त्याला काय दावा.
बांबू. तुम्हाला आता कसा बांबू लावतो का नाही बघा.
भाई, आपल्याला बी घेतली पाहिजे एखादी गाडी आता.
अरे लुकमा, 2 महिने थांब रे, ऊसाचं बिल येऊ दे. चायला BMWच काढतो.
नाही बाय, फरारी बी घे.
खरं रे, माझ्या बापाची पेंड आहे.
भाई, आज भाई, आज तुमचं काम झालंय.
आयला रामे, आयला माझं काम झालं म्हणजे
मला एक द्या. अरे मला एक द्या ना मला टप्पी द्या.
मग तसं म्हण की चपटी मला एक द्या म्हणजे
मग तुम्हाला माहिती आहे का काय झालंय?
काय आलं?
हा ते सूर्या भाई झुरतोया.
हा झुरत्या म्हणजे
हो, हा ते झुरतोय त्या ह्याच्यासाठी,
कुणासाठी रे?
प्रियासाठी द्या मुंबईवाली.
हा बरोबर.
शायला झुलतोय म्हणजे नक्की काय करतोय?
नक्की काय करतो या, आता पार येडा झाला या. 4 दिवस थांबा फक्त.
म्हणजे जाणार
जाणार म्हणजे 4 दिवस फक्त थांबा. आता दहशत आपलीच.
आईच्या गावात रम्या एक नंबर गुड न्यूज आले त्याच्या आईला, म्हणजे दहशत आपलीच म्हणायची की.
गाण्याबाई जाऊया मग. मग
मैदान बी आपलं, दहशत बी आपलं आणि सगळंच आपलं.
अहो
आईच्या
गावात आपला ताल.
गाण्याबाई एवढंच नाही, आम्हाला पार्टी पाहिजे.
पार्टी देऊ गाण्या. रम्या या गाण्या पार्टी देणार तुला. चला पार्टी देतो भावांना तुम्हाला.
चला धाब्यावर जायचं आज.
अहो पण ही राहिली की आमची.
तुला देतो बाबा ते.
अरे देव की चला.
रुपया दिला बांबू खायला, बांबूच लावतो आता. हे मोन्या काय करतो रे इथं?
मुतायलोय.
इथं?
हो.
अरे तुला माहित आहे का, आपल्या गावात हागणदारी मुक्त योजना चालू आहे. तिथं हागा मुता येणारे माणसं उचलून येते ती, आणि तू मुता आला होय.
मग काय करू यादव?
आयला, बरं, थांब, एक काम कर, ह्यात मुत दमान दमान भरले पाहिजे. बस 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 बस, दम दम दम. ह्यो कुठं गेला रुपया? ह्यो रुपया बांबू खा जा. बाकी बघतोय का माझ्याकडे?
यादव बहीण आता रुपये दिला, आता आजची सोय नाही.
हम्म.
कधी असा रे यादव?
बघत तवा त्याचा उशीरच आहे.
येईल की रे.
मी काय म्हणतोय, आज दारू पितो पण प्रिया हो म्हणेल ना मला.
काय अहो बाय हो म्हणेल, तुम्ही कशाला टेन्शन घेता हो?
बाय लाटलं असतं तर काय बोलला असता?
काय
काय
दारूचा घोट घ्या पटपट करून टाका लाट लाट.
<laughs> ते काय बरं असू दे बाबा.
हो.
यादव कुठं आहे?
यादव
यादव कधी यायचा आहे?
यादव यादव
Oh my, I am
आला
आला
coming, coming, coming soon.
ये असं वराचे मागणं गोड आहे. काय आहे काय
दमान दमान दमान.
Oh, coming.
हे असं आहे. मग काय करायचं?
एवढा वेळ असतोय आणि पिऊन आलायस होय?
अरे बाबा तू गबही दहा bye.
दरवेळेच हे काय
Sorry, I am sorry, चुकलंय माझ्याकडून.
बर. हा अरे काय काय
काय राडा.
खास तुमच्यासाठी पहिल्या दाराचं अमृत काढून आणलं.
I I I म्हणजे हे घेतल्यावर प्रिया मला हो म्हणणार होय?
मग
विषय आहे का?
घ्या.
आणि बाटली बी माझ्या एवढी चांगलीच होय.
अहो काय आहे मला तुमची.
हा, होईल.
बर. अरे पण प्रेमाला हो म्हणाल ना आता.
हो अहो विषय आहे का भाई? हो म्हणणार म्हणजे खोल विषय आहे आपला. तुम्ही फक्त एक काम करायचं, प्रिया वहिनी समोर आल्या की काय बोलायचं ती बोला तिकडे, पण एक दोन गोटात ती संपूर्ण टाकायचं असं.
हा बर.
हो.
आणि मी येताना बघितलं इकडंच कुठल्या तरी रस्त्याला दिसत होते मला ते.
इकडं
हा ह्याच रस्त्याला कुठं.
हो का बाय बाय बाय, हो का हो का हो का, दिसल्या का? आल्या बघा वहिनी आल्या आल्या की.
आली आली ए, आली.
थांबा.
थांबा बाय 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 थांबा. अहो तळ्यातले देवाचं मी कुंकू आणले नाम ओढतो म्हणजे हे होईल ना तुम्हाला.
हा
प्रिया महिनी हो म्हणेल. थांबा थांबा
हो म्हणणार.
पहिलं ही पण आहे.
मग
यशस्वी हो आशीर्वाद
हा यशस्वी हो. चला चला
भावानो.
जावा तुम्ही, जावा तुम्ही जावा.
चला.
यादव तू मागे चल.
हे आपण लपून बघूया लांबनच.
होय ग प्रिया, काल तुला सूर्याबाईनं प्रपोज मारला ना? हो. काय म्हणलीस तू? नाही म्हणली त्याला. अगं पण मला हे कळत नाही की त्याला एवढं सांगितलं कोणी? मला ऋतिक रोशन आवडतो, शायरी आवडते. तू तर नाही ना सांगितलं? नाही, येडेस का? मला वाटलं नव्हतं ती बटर एवढं हुशार असेल ते. मला काय वाटतंय, त्या हाडक्यानं नक्कीच सांगितलं असणार. तो सारखा मोबाईलवर असेल.
ए प्रिया थांब. प्रिया मला तुझ्याशी एक बोलायचंय.
अरे फिर एक बार सूर्याबाई बोला.
प्रिया मला तू खरंच लय आवडतेस.
ए, एकदा सांगितलेलं कळत नाही का? चल निघ.
अख्ख्या गावाला माहित आहे मी कधी कोणाला मस्का लावलेला नाही, पण माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे हे दाखवण्यासाठी मी आज ते करणार आहे जे मी आधी कधीच केलं नव्हतं.
ते म्हणजे नक्की काय करणार आहेस?
सगळ्यांना माहित आहे सूर्याबाई कधी दारू पित नाही, पण तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी सूर्याबाई दारू पिणार.
ते बघू.
अरे ह्याचा वास असा कसा काय?
तुम्ही कधी दारू प्यालाय का?
नाही.
मग प्या लवकर.
प्रिया
अगं खरंच येत नाही ना? नाही ग, कधीच नाही. कधी न पिणारा पोरगा आज तुझ्यासाठी पेलाय, मग विचार करतो किती प्रेम करत असेल तुझ्यावर. अगं चिंगे, मुलींसाठी पोरं निर्व्यसनी होत नाहीत, उलट देवदास होऊन आणखी दारू पितात. हे बी त्यातलंच आहे. चल.
थांब, तुला माहिती आहे का आमच्या बाईनं तुझ्यासाठी काय काय केलं? ऋतिक रोशनचा डान्स केला, शेरोशायरी पाठ केल्या आणि तू बाईंना नाही म्हणती.
मग हो ना.
हो.
यादव बाईंना वहिनी हो म्हणली रे, नाचा रे नाचा ए, नाचा ए, नाचा.
सूर्या भाई असं का पडलाय?
अरे काय नाही, दारू चढली वाटते.
दारू नाही, यादवने मला बाटलीत मुतायला लावलं होतं आणि तीच बाटली तुम्हाला दिल्या.
यादव तुझ्या तर.